विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्याशी फ्रेंच राज्यक्रांती या विषयावर बोलणार आहे. फ्रेंच राज्यक्रांती ही तुमच्या जीवनापासून दूर नाही, जीवनावरती परिणाम करणारी तत्व या क्रांतीच्या मागे होती, म्हणूनच अभ्यासासाठी हा विषय ठेवलेला आहे. आपल्याला सर्वांना माहित आहे की जीवनामध्ये हळूहळू बदल होतात, त्याला उत्क्रांती म्हणतात. माणूस उत्क्रांत झाला असं आपण म्हणतो. तरुणपणातून माणसं प्रौढ होतात, हा हळू बदल असतो. परंतु क्रांती याचा अर्थ उद्रेक, उलथापालथ, प्रचंड बदल, आणि ते तात्कालिक स्वरूपाचेच केवळ नाही तर दूरगामी परिणाम करणारे. जगामध्ये ज्या क्रांत्या झाल्या त्याच्या मागे जर मुख्य काही असेल तर लोकांना जुलूम असह्य झाला. हा जुलूम असह्य झाल्यानंतर प्रथम रागाने संतापाने ते उठले, पण काय करावं हे त्यांना समजेना. आणि याच वेळी जगामधले विचारवंत हे पुढे आले, त्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं, नवे विचार सांगितले आणि मग संघटित स्वरूपामध्ये क्रांती होते. अशीच फ्रेंच राज्यक्रांती झाली सतराशे एकोणनव्वद मध्ये. पण या फ्रेंच राज्यक्रांतीची माहिती देण्यापूर्वी प्रथम थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. फ्रान्स हा जगामधला आणि युरोपमधला एक पुढारलेला देश. या देशामध्ये संस्कृतीची वाढ झालेली, या देशामध्ये शेती उत्तम, या देशामध्ये सोळाव्या शतकापर्यंत मात्र तितकं स्वास्थ्य नव्हतं. वेगवेगळ्या वेळी यादवी युद्धही चालत असत, परंतु सोळाव्या शतकात ज्यावेळी बुरबोन घराणं अस्तित्वात राज्यभरती आलं त्यावेळी एकूणच परिस्थिती बदलली आणि फ्रान्समध्ये सुवर्णयुग सुरू झालं असं मानलं जाऊ लागलं. देशाची सर्वांगीण प्रगती होऊ लागली. परंतु दुर्दैवानं तेरावा आणि चौदावा लुई यांनी निरंकुश सत्ता हातामध्ये घेतली आणि बेफाम जुलूम करायला सुरुवात केली. पंधराव्या लुईच्या वेळी राज्याची तिजोरी ही रीती होती, एकूणच सगळीकडे गरिबी होती, पण राजा मात्र ऐशारामात राहत होता. उमराव लोक हवी तशी चैन करत होते. चर्चची मालकीची केवढी तरी जमीन होती. गरीब होते ते फक्त शेतकरी, आणि त्यांना कळत नव्हतं नेमकं काय केलं पाहिजे. आणि अशी परिस्थिती असताना त्यावेळी सुदैवानं दोन मोठे विचारवंत फ्रान्समध्ये निघाले की ज्यांनी नवा विचार सांगितला. त्याच्यापैकी एक विचारवंत म्हणजे व्हॉल्तेर. हा त्या ठिकाणी त्याची लेखणी ही एक शस्त्रच होतं. तो लेखणी ही चापकासारखी वापरत असे. जी माणसं दांभिक होती, लबाड होती, लोकांना लुटणारी होती, त्यांच्यावरती त्यांनी उपहासानं उपरोधानं लिहिलेलं आहे. कॅन्डिड हे त्याचं पुस्तक हे जगप्रसिद्ध अद्यापही आहे, हे आपल्याला आढळून येईल. तर असा हा व्हॉल्टेर. पण त्याच्यापेक्षा दुसरा जो लेखक होता तो अधिक प्रभावी ठरला, तो रुसो. हा भोळा भाबडा वाटायचा, पण त्यांनी नवी तत्व सांगितली. हा निसर्गावर मोठा प्रेम करणारा होता, कवी हृदयाचा होता. म्हणून त्यांनी सांगितलं की माणसांनी निसर्गाकडे परत गेलं पाहिजे. परंतु स्वातंत्र्यासंबंधीचं त्याचं वाक्य हे त्यापेक्षाही महत्वाचं आहे. त्यांनी असं म्हटलंय की माणूस स्वतंत्र म्हणून जन्माला आला, परंतु साखळ्यांनी त्याला आपण बांधून टाकला आणि या साखळ्या आपण तोडल्या पाहिजेत. हे जो त्याचा संदेश होता तो फार महत्वाचा होता. रुसोनी त्याचबरोबर राज्यघटनेसंबंधी एक महत्वाचं तत्व त्याचा सोशल कॉन्ट्रॅक्ट, सामाजिक करार या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय की सामान्य माणूस आणि राज्यकर्ते यांच्यामध्ये एक करार असतो. सामान्य माणूस कष्ट करतो, देशासाठी उत्पादन करतो, त्याचप्रमाणे कर देतो आणि मग राज्यकर्त्यांनी खरोखर त्याचं कल्याण केलं पाहिजे अशा तऱ्हेची कल्पना त्यांनी मांडली. परंतु प्रत्यक्षामध्ये फ्रान्समध्ये काय होत होतं, पंधराव्या लुई नंतर सोळावा लुई हा आधी एकतर बुद्धीनं बेताचा, त्याला नीट समजतही नसे काही गोष्टी, आणि त्याची बायको मारी अंत्वाने ही मस्तवाल, हवी तशी चैन करणारी. ज्यावेळी फ्रान्समध्ये लोक आपल्या आम्हाला ब्रेड मिळत नाही म्हणून त्यांनी त्या ठिकाणी दंगा करायला सुरुवात केली, त्यावेळी ही बाया काय म्हणली असेल, ब्रेड मिळत नाहीत तर लोक केक का खात नाहीत, अशा तऱ्हेची माणसं त्यावेळी राज्य करणारी होती. राजाचे तेरा हजार नोकर आणि राणीच्या ऐंशी दासी, काही विचारूच नका. हे जसं होतं त्याप्रमाणेच आपल्याला हे लक्षात येईल की शेतकरी जे उत्पादन करत असे, शेतीवर पीक काढत असे, त्याच्यापैकी अर्ध राजाला द्यायला लागे, पंधरा टक्के जो जमीनदार उमराव त्याला द्यायला लागे आणि दहा टक्के चर्चला द्यावे लागे. त्यामुळे तो दरिद्री होऊन बसला होता आणि मग त्यांना हे असह्य झालं. म्हणून त्यांनी मग वेगवेगळ्या ठिकाणी निदर्शनं केली. तेव्हा राजांनी प्रथम ही प्रतिनिधी सभा बोलावली. पण प्रतिनिधी सभा बोलावली तरी त्यामध्ये लोक आपल्या विरुद्ध बोलतायत हे म्हटल्यानंतर त्यांनी ती बरखास्त करण्याचा प्रयत्न केला. पण प्रतिनिधी सभेमध्ये दोन तऱ्हेचे लोक होते, एक उमरावांचे प्रतिनिधी, श्रीमंतांचे प्रतिनिधी, आणि दुसऱ्या बाजूला मध्यम वर्ग, गरीब वर्ग, त्यांचे प्रतिनिधी. ते म्हणाले की राजाने खास खुशाल त्या ठिकाणी कोणताही हुकूम काढो, ही जी प्रतिनिधी सभा आहे ही चालणारच, अशा तऱ्हेच त्यांनी सांगितलं. आणि या प्रतिनिधी सभेने मग एक राज्यघटना तयार करावी, आधी त्यांनी जाहीरनामा काढला ज्यामध्ये खूप उदार अशा तऱ्हेची तत्व त्यात सांगितली होती.
त्यातच सांगितलं होतं की राज्य करणं हे काही वंशपरंपरा मिळालं पाहिजे असं नाही, खरोखर लोकांचं जो कल्याण करील त्या माणसाला च्या हातामध्ये सत्ता असली पाहिजे. आणि नंतर राज्यघटनेमध्ये देखील त्यांनी खूप उदात्त तत्व सांगितली की न्यायासनासमोर सगळे समान आहेत, हे एक तत्व सांगितलं. नंतर त्यावेळी चर्चच्या हातामध्ये न्यायदान असे आणि धर्मगुरूला वाटलं की तो वाटेल तितकी शिक्षा देईल, तेव्हा त्यांनी सांगितलं असं नाही, जर एखाद्याच्या हातून चोरी झाली असेल तर त्याला फाशी नाही देता कामा, म्हणून गुन्हेगार कोणत्या तऱ्हेचा आहे तितकीच त्याला शिक्षा व्हावी हेही सांगण्यात आलं. पण मुख्यतः गरिबांच्यावरचा अन्याय दूर व्हावा यासाठी या घटनेमध्ये सांगितलं होतं. पण राजाला कुठं ते मान्य होतं? राजा बेछूटपणानं वागत होता आणि ते त्यामुळे लोकांना आता काय करावं हे समजत नव्हतं. आणि असं असताना तिथं लोक पुन्हा एकत्र झाले आणि त्यांनी राजाला कैद करायचं ठरवलं. पण राजाला कैद करण्याच्या आधी हे दंगा करणारे लोक जे निघाले ते चौदा जुलै सतराशे एकोणनव्वदला जे निघाले त्यांनी बॅस्टिलचा तुरुंग फोडला आणि ही जगातली एक फार महत्वाची घटना होती. त्या घटनेबद्दल इंग्लंडमधला एक विद्वान असं म्हणाला की हे फ्रान्समध्ये घडले असेल पण याचे परिणाम जगामध्ये होणार आहेत, कारण तुरुंग हे केवळ एक प्रतीक आहे, अनेक निरपराध माणसांना तिथं ठेवलं जातं, त्यामुळे त्यांची मुक्तता करणं हे मानवजातीनं टाकलं एक महत्वाचं पाऊल आहे. हे बॅस्टिल हा किल्ला होता, हा लोकांनी फोडला, हे एक प्रतिकात्मकच घटना होती. आणि नंतर त्यांनी राजाला कैदच करून ठेवला. ही जी घटना आहे याला सतराशे एकोणनव्वदची फ्रेंच राज्यक्रांतीचा त्याचा एक उच्चबिंदू अशा तऱ्हेचा मानला जातो. याचं कारण काय, तर याच्या मागे लोकांचा जो असंतोष खदखदत होता त्याची त्यामुळे ते संतापून उठले. परंतु संतापून उठल्यानंतर काय केलं पाहिजे या संबंधी त्यांचे जे त्यावेळचे पुढारी होते ते काही फार मोठे होते असं नाही, परंतु त्यांनी सुदैवानी व्हॉल्तेर, रुसो यांचे विचार वाचलेले होते आणि म्हणून त्यांनी राज्य हा जणू एक करार आहे अशा तऱ्हेची घटना तयार करण्याचा प्रयत्न केला. फ्रेंच राज्यक्रांतीमधलं हे पहिलं पाऊल, इथं त्या ठिकाणी आपल्याला उच्चबिंदू दिसून येतो, परंतु नंतर प्रत्यक्षामध्ये क्रांतीचं नेतृत्व करायला समर्थ माणसं नसल्यामुळे नुसतंच त्या ठिकाणी दंगेधोपे कसे सुरू झाले हे आपण आता उत्तरार्धात पाहू.
राज्यघटना तयार होताना शक्य तितकी काळजी घेण्यात आली, परंतु तरी देखील काही जी पुराणमताभिमानी माणसं होती त्यांचा प्रभाव थोडासा पडलाच. आणि म्हणून जर निवडून यायचं असेल तर किमान काहीतरी मालमत्ता असली पाहिजे असं एक कलम घालण्यात आलं. त्याविरुद्ध रॉबस्पियर म्हणून जो त्यावेळचा एक जहाल पुढारी होता त्यांनी केलेलं भाषण हे प्रसिद्ध आहे. हा दाता आणि रॉबस्पियर या दोघांनी त्यावेळी क्रांतीचं जवळपास नेतृत्व केलं, वैचारिकही आणि संघटनेचं, असं आपल्याला दिसून येईल. हे जे या कालखंडामध्ये चाललेलं होतं यामध्ये राजाला कैद केला म्हणून मी सांगितलं, पण हे काही कालच झालं. नंतर राजा पळून जातोय असं दिसलं, तो सरहद्दीवरती पळूनही गेला. याचं कारण सरहद्दीवर त्याला मदत करण्याकरता ऑस्ट्रियाचा बादशाह येणार होता. या ऑस्ट्रियाचा बादशाह येण्याचं आणखीन एक कारण असं की केवळ राजे लोकांच्या मधलेच हे ऐक्य नव्हतं, तर ही जी मारी अंतवाने होती ही ऑस्ट्रियाची राजकन्या, त्यामुळे राजाला त्या सैन्याचंही पाठबळ मिळालं. आणि नंतर काही काळ ही क्रांती तिने माघार तिची ओसरते काय, पुन्हा राजसत्ता येते काय, अशा तऱ्हेचं लोकांना दिसायला लागलं. हे जे चाललेलं होतं त्यावेळी जॅकोबिन पक्ष जो होता की ज्याच्यामध्ये रॉबस्पियर होता, या रॉबस्पियरनी पुन्हा लोकांना चेतवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना सांगितलं की रुसोनी जे आपल्याला सांगितलेलं आहे की जन्मसिद्ध हक्क हे महत्वाचे नाहीत, आपण हे लक्षात ठेवा की आपल्याला कल्याणकरी लोकांचं असं राज्य निर्माण करायचंय, तेव्हा पुन्हा आपल्याला कदाचित उठाव करायला लागेल. आणि लोकांनी पुन्हा उठाव केला. काही वेळेला यामध्ये यश अपयश, या बाजूचं पारडं त्या बाजूचं पारडं याप्रमाणे झुकत होतं, परंतु सतराशे ब्याण्णव मध्ये पुन्हा लोकांची जी चळवळ होती त्या चळवळीनं जोर धरला आणि त्यामुळे त्यांनी राजाला अटक केली. प्रशियन सैन्यही माघार घेऊन परत गेलं. तेव्हा त्यानंतरच्या कालखंडामध्ये राजाला काही दिवस टेम्पल या किल्ला तुरुंगामध्ये ठेवण्यात आलं. हे तुरुंगामध्ये तो असताना देखील आणखीन काहीतरी लबाड्या करत होता, परंतु त्याची ही गुप्तपत्र हीही सापडली. तेव्हा लोकांनी त्याची चौकशी व्हावी अशी मागणी केली. चौकशी झाली आणि राजाला देहांत शासनाची शिक्षा देण्यात आली. शिक्षेचं प्रत्यक्ष जी काही ती देण्यात आली ती एकवीस जानेवारीला देण्यात आलेली आहे, एकवीस जानेवारी सतराशे त्र्याण्णव. म्हणून ज्याप्रमाणे बॅस्टिलचा तुरुंग फुटला ही गोष्ट जशी महत्वाची मानली जाते चौदा जुलै सतराशे एकोणनव्वदची, त्याप्रमाणे हा दिवसही फ्रेंच लोकांना त्यावेळी फार महत्वाचा वाटला. राजाला गिलोतीन वरती त्याला त्याचा वध करण्यात आला. गिलोतीन हे एक महाभयंकर विनाशकारी अशा तऱ्हेचं लोकां माणसाची हत्या करणार आहे. म्हणजे माणसाची मान एका ओंडक्यावर ठेवायची आणि कुऱ्हाडवरून उचलली जायची आणि फटकन त्यांनी धड आणि मुंडकं वेगळं व्हायचं, असं हे अमानुष असं वध करणारं हत्यार होतं. परंतु त्यावेळी ज्यांनी अनन्वित जुलूम केला त्यांच्यासाठी हेच वापरलं पाहिजे असं वाटत होतं. या कालखंडामध्ये अनेक उमराव, ज्याच्यातले सर्वच काही दुष्ट होते असे नाही, तर ज्याच्यातली काही चांगली माणसं होती त्यांनाही वधस्तंभाकडे पाठवण्यात आलं, अनेकांना तुरुंगामध्ये ठेवण्यात आलं. दीर्घकाल ही माणसं तुरुंगात राहिली. तुम्ही मुलांनी साहित्य वाचलं असेल असं मी गृहीत धरतो. इंग्रजीमध्ये चार्ल्स डिकन्स नावाचा एक लेखक आहे. या लेखकांनी टेल ऑफ टू सिटीज नावाचं एक सुंदर कादंबरी लिहिली आहे. या कादंबरीमध्ये या फ्रेंच राज्यक्रांतीचीच पार्श्वभूमी आहे आणि ही पार्श्वभूमी असताना हा तिथला जो एक कैदी असतो, जो सरदार घराण्यातला असतो, दीर्घकाल तुरुंगामध्ये राहिल्यामुळे त्याची जी अवस्था होते याचं वर्णन करण्यात आलेलं आहे. तो आपलं नाव देखील विसरतो आणि कैदी म्हणून जो नंबर असतो तो केवळ सांगतो. म्हणजे डिकन्सनी केवळ त्या ठिकाणी उमरावांची नाही बाजू घेतली, तर तुरुंग ही एकूणच संस्था किती भयावह आहे, भीषण आहे त्यांनी सांगितलं. त्या कादंबरीचा इतर भाग काही महत्वाचा नाही, परंतु मला हे सांगायचं होतं की अनेक निरपराध माणसं देखील याच्यामध्ये मारली गेली आणि त्यामुळे जगामधले ज्या लोकांनी पाठिंबा दिला होता त्याच्यातले अनेक लोक विरोधी बनले. इंग्लंड हे तर एकावेळी क्रांतीचं स्वागत करणारे त्याच्यामध्ये अनेक विचारवंत होते. तिथं बर्कनी त्याचं या क्रांतीचं स्वागत केलं होतं, वर्ड्सवर्थ या कवींनी स्वागत केलं होतं, परंतु नंतर बर्कनी क्रांतीच्या विरोधी भूमिका घेतली. त्यांनी सांगितलं की माझ्या ज्या अपेक्षा होत्या या अपेक्षांचा भंग झाला, कारण या ठिकाणी अनन्वित कृत्य होत आहेत, फार मोठा रक्तपात होतोय, हे तो सतत सांगत राहिला. त्यामुळे जगामध्ये या फ्रेंच राज्यक्रांतीबद्दल प्रतिकूल मत व्हायला लागलं, पण लोक मात्र खंबीर होते, आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून राजाला फाशी दिल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी जॅकोबिन पक्षानं एक नव्या तऱ्हेची शांततेची राजवट निर्माण व्हावी म्हणून प्रयत्न केला.
राणीला ऑक्टोबर महिन्यामध्ये फाशी देण्यात आलं. ही जी काही सर्व घटना होत्या याच्यापेक्षा देखील या कालखंडामध्ये प्रत्यक्ष क्रांतीचं नेतृत्व करणाऱ्यांच्या मध्ये जी बेदिली माजली ती खरोखर फार दुर्दैवी होती. जगामध्ये हेच आहे की एखाद्या चांगल्या कृतीसाठी माणसं एकत्र येतात, उद्दिष्ट काही प्रमाणात सफळ होतं आणि नंतर त्याच्यातल्याच अनेकांचा अधःपात होतो. हे जे फ्रेंच राज्यक्रांतीचं त्र्याण्णव सालपासूनचं जे काही पुढली कालखंड आहे, हा कालखंड काळाकुट्टच म्हणावा लागेल, कारण याच्यामध्ये क्रांतीचं नेतृत्व करणाऱ्या दाता, रॉबस्पियर यांच्यासारख्यां देखील पुन्हा गिलोतीनवर चढवण्यात आलं. रॉबस्पियर हा याचा मी पुन्हा पुन्हा उल्लेख करतो, कारण रुसोनी जी तत्व सांगितली ती तत्व त्यांनी वेगळ्या शब्दामध्ये पण प्रभावीपणानं मांडली. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व या तीन शब्दांचं जे फ्रेंच राज्यक्रांतीशी नातं आहे ते या कालखंडातल्या या विविध विचारवंतांच्या भाषणामुळे निर्माण झालं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पण नंतर जणू आणीबाणीचाच कालखंड, ज्यांच्या हातात सत्ता असेल त्यांनी त्या ठिकाणी जुलूम करायचा आणि म्हणून मग लोक भांबावून गेले. कोणाला पाठिंबा द्यायचा? ज्याला आपण पुरोगामी म्हणतो तोच लबाड्या करायला लागला, तर मग पुरोगामित्वापेक्षा देखील कोणी जर मोठा माणूस आला तर आपण त्याला पाठिंबा देऊ. आणि त्या दृष्टीनं त्यावेळी एक नवाच मनुष्य पुढे येत होता, जो ज्याच्याजवळ संघटना चातुर्य होतं, ज्याला फ्रान्स मोठा करायचा होता आणि ज्यांनी लोकांना सांगितलं की तुम्ही जर माझ्या हातामध्ये सत्ता द्याल तर मी शांतताही प्रस्थापित करीन आणि क्रांतीची जी काही तत्व होती त्याच्याप्रमाणे कल्याणकारी राज्यही देण्याचा प्रयत्न करीन. आणि म्हणून आपल्याला असं दिसतं की पुढला हा चार पाच वर्षाचा कालखंडानंतर नेपोलियन बोनापार्ट, जो लोकशाहीवादी नव्हता, जो खरी एक त्या अर्थानं एकाच्या हातात सत्ता असावी अशा भूमिकेचा होता आणि त्यांनी ती सत्ता हातामध्ये घेतली. पण सतराशे एकोणनव्वद ते सतराशे नव्याण्णव हा जो क्रांतीचा कालखंड होता याच्यातूनच नेपोलियन निर्माण झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणून फ्रेंच राज्यक्रांती मागची काही उदात्त तत्व होती, परंतु त्याचं नेतृत्व करणारी जी माणसं होती ती अपुरी पडली. त्यांना जनमानस हे पुरेसं कळलं नाही आणि म्हणून काही वेळा यामध्ये आपल्याला उदात्तता दिसते आणि काही वेळेला भ्रष्टाचार, अधःपात, अनन्वित जुलूम, रक्तपात हेही दिसतात. आणि मग नेपोलियन त्या ठिकाणी सत्तेवरती आला आणि नेपोलियननी फ्रान्सला मोठं करायचंय ही जी भूमिका घेतली त्यामुळे राष्ट्रवादाच्या या भूमिकेच्या भोवती लोक पुन्हा गोळा झाले. आणि नेपोलियनच्या कारकिर्दीची पहिली काही वर्ष याच्यामध्ये फ्रान्सची जी राज्यक्रांती होती त्याचेच परिणाम, सुपरिणाम हे प्रत्यक्षामध्ये लोकांना दिसले. फ्रेंच राज्यक्रांतीची दोन अंग मी विशद करून सांगितली. एका अंगामध्ये वेगवेगळ्या घटना मी आपल्याला सांगितल्या आणि दुसऱ्या अंगामध्ये या फ्रेंच राज्यक्रांतीच्या मागे विचार कोणचे होते, कोणत्या विचारांनी माणसं प्रेरित झाली, त्यांना स्फूर्ती मिळाली आणि सामान्यांचं असामान्यत्व जागृत कसं झालं, हे जर आपण बघितलं नाही तर घटनांचा क्रम हा अपुरा आहे असं आपल्याला दिसून येईल. म्हणून बॅस्टिलचा तुरुंग हा त्या ठिकाणी चौदा जुलै सतराशे एकोणनव्वदला फुटला हे तर आपल्या लक्षात पाहिजे, कारण तो जगामधल्या इतिहासामधला महत्वाचा टप्पा. राजाला नंतर फाशी देण्यात आलं, पुन्हा त्या ठिकाणी क्रांतीचा अधःपात झाला, अनेक निरपराधांची कत्तल झाली, लोक भांबावून गेले आणि पुन्हा नेपोलियन त्या ठिकाणी सर्व सत्ताधारी बनला. हे संबंध इतिहासाचं चक्र हे तुम्ही समजून घेत असताना मुख्यतः या क्रांतीचे काही सुपरिणाम झाले का याचा विचार केला पाहिजे. आणि आपल्याला असं दिसेल की क्रांतीचा पहिला सुपरिणाम म्हणजे एका मर्यादेपलीकडं जनतेनं अन्याय सहन करू नये याचं प्रात्यक्षिक फ्रेंच राज्यक्रांतीत घडलं आणि त्याचंच जगामध्ये सतत प्रतिबिंब पडलेलं दिसून येईल. ज्या ज्या ठिकाणी, मग रशियामध्ये असो, आणखीन कुठल्याही जगामधल्या अन्य देशामध्ये असो, ज्यावेळी लोकांना जुलूम असह्य झाला त्यावेळी लोक पेटून उठले. नाही, एका मर्यादेपलीकडं आम्ही अन्याय सहन करणार नाही. पण त्याचबरोबर दुसराही एक धडा आपल्याला शिकायला मिळतो, तो म्हणजे नुसतं पेटून उठून चालत नाही, त्यासाठी संघटित प्रयत्न करावे लागतात आणि ते करण्याकरता, मार्गदर्शन करण्याकरता ज्याप्रमाणे नेते लागतात त्याप्रमाणे संघटित कार्यकर्त्यांचा गटही लागतो. यालाच काही ठिकाणी राजकीय पक्ष म्हणतात. म्हणून क्रांती ही समाज परिवर्तनाची प्रक्रिया आहे, समाज आमूलाग्र बदलून टाकण्याची प्रक्रिया आहे. ती ताबडतोब यशस्वी होईल असं नाही, परंतु जगाच्या इतिहासाला वळण देणारी अशा तऱ्हेची ती घटना असते. फ्रेंच राज्यक्रांती ही अशीच मानवाच्या इतिहासाला वळण देणारी महत्वाची घटना आहे असं आपल्याला दिसून येईल. या क्रांतीचं ज्यावेळी विचार कराल त्यावेळी रुसो, व्हॉल्तेर यांना कधी विसरून चालणार नाही. त्याचबरोबर लिबर्टी, इक्वालिटी, फ्रॅटर्निटी, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व ही उदात्त तत्व ही या क्रांतीच्या मागे होती, याचाही विसर पडून चालणार नाही.
आज आपल्याला स्वातंत्र्य मिळून पन्नास वर्ष होऊन गेली. स्वातंत्र्य हे मूल्य आपण मानलं, त्याच्यासाठी या देशातील थोर नेत्यांनी आपलं नेतृत्व केलं. आपल्याही देशात स्वातंत्र्य संग्रामात सामान्याचं असामान्यत्व जागृत झालं. परंतु स्वातंत्र्य कशासाठी हा विचार त्यावेळी त्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या मनात होता आणि ते असं मानत असत की स्वातंत्र्य समतेसाठी, आर्थिक आणि सामाजिक समतेसाठी. आणि आपण बघितलं की आपल्या घटनेमध्ये जे भविष्याची दिशा दाखवली आहे ती नेमकी ह्याच तऱ्हेची आहे. स्वातंत्र्यही आहे, आर्थिक आणि सामाजिक समतेचाही त्या ठिकाणी निर्देश अत्यंत आग्रहानं केलेला आहे आणि सर्वधर्म समभाव याच्यामधून सर्वसमावेशकता, बंधुभाव नांदला पाहिजे हाही तेही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत याचा तुमच्या जीवनाशी संबंध आहे. आणि म्हणून फ्रेंच राज्यक्रांती ही अठराव्या शतकात घडलेली, दूर कुठल्या तरी युरोप खंडात घडलेली घटना नाही, तर एक उदात्त तत्वानं प्रेरित झालेला जनआंदोलनाचा प्रयत्न आणि त्याचे दीर्घकालीन परिणाम आणि त्याचा आजच्या युगामधला संदर्भ हाही तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. हे जसं घ्याल त्याच्यासाठी हे आत्मसात करण्याकरता आपण फ्रेंच राज्यक्रांतीवरची पुस्तकंही वाचली पाहिजेत. मराठीमध्ये एक सोपं पुस्तक दिघे नावाच्या लेखकांनी लिहिलेलं आहे. दुसरी काही पुस्तकं आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला असं दिसेल की इंग्रजीमध्येही काही पुस्तकं आहेत. ही पुस्तकं आपण जरूर वाचा. मी जरी काही सूत्र सांगितलेली असली तरी देखील क्रांतीचा आवाका इतका मोठा होता की त्याचं परिशीलन आपल्याला करण्यासाठी आपण अन्य वाचन हे सतत केलं पाहिजे. किंबहुना विद्यार्थी तोच की जो केवळ ऐकत नाही तर तो वाचितही असतो. आणि म्हणून मी आपल्याला ही विनंती केली. पण वाचन केल्यानंतर मुख्यतः चिंतन केलं पाहिजे. आजच्या संदर्भामध्ये या क्रांतीचं काही रेलेव्हन्स आहे का, महत्व आहे का, हेही आपण बघितलं पाहिजे. आणि ते पाहिल्यानंतर आपल्याला असं आढळून येईल की त्या उदात्त तत्वाशी तुमच्याही पिढीचं नातं आहे आणि ती समतेची मशाल घेऊन तुम्हालाही भविष्यात वाटचाल करायची आहे.